नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजी मधले इचलकरंजीतले नाट्यगृह चौक आहे आणि जी सर्व मंडळी बघताय तुम्ही चिंब पावसात भिजलेले आहेत. पहिला कडक उन्हात बसलेले होते. हे नेमकं कुणासाठी बसलेले होते आपण जाणून घेणार आहोत आणि ह्याची कारण काय होती. दुपारी ऊन होतं कडक, आता पाऊस पडलेला आहे. तुम्ही एवढ्या पावसात इथे या, तुम्ही एवढ्या पावसात भिजलेला आहात, नेमकं हे कशासाठी आणि याचं कारण काय?
जोरात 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 जोरात.
दुपारी ऊन होतं, आता पाऊस आहे, रात्री थंडी आहे, परंतु इचलकरंजीतलं शहरातलं वातावरण गरम झाले मदन कारंडेंच्या नावानं. आणि ही कारंडे साहेबांची विजयाची सभा होती, ही परिवर्तनाची सभा होती. त्या इचलकरंजीतील नागरिकांनी जो भरभरून प्रतिसाद आजच्या सभेला दिला, फक्त साताऱ्यातच नाही तर इचलकरंजीत पण पाऊस पडतोय आणि इथला उमेदवारी विजयी होतोय हे इचलकरंजी वासियांना येत्या तेवीस तारखेला निश्चितच कळल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे.
नक्कीच कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे आणि जोश देखील आहे. पाहू शकताय, महाराष्ट्राच्या इतिहासात असली सभा कदाचित झाले नसेल, कारण की नेत्या पावसात थांबणारे बघितलोय आपण, पण कार्यकर्ते देखील पावसात चिंब भिजणारे कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे. तुम्ही इथं पावसात थांबला होता, ऊन देखील होतं, नेमकं कारण काय आणि एवढं प्रेम का?
दादा ए मागे जरा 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 मागे मोठे मोठे घ्या, स्पेस घ्या.
आम्ही कारंडे साहेब प्रेमी आहे. आम्ही शापूरमधून उदयसिंग पाटलांच्या यांच्यामार्फत आलेलो आहे आणि येत्या या तेवीस तारखेला कारंडे साहेब पन्नास हजारचं लीड घेऊन इचलकरंजीतून निवडून येणार, एवढी गॅरंटी आम्ही देतो.
कारंडे साहेब पन्नास हजारचं लीड घेऊन पन्नास हजारचं लीड घेऊन निवडून येणार असं या माझ्या भावाचं वाक्य आहे. काही इकडे पण तरुण मंडळी आहेत. मित्रा, तू चिंब पावसात भिजलेला आहेस, हे नेमकं काय समजायचं याला?
याला तेवीस तारखेचा निकाल समजायचा, निकाल.
तुम्ही पाहू शकता चिंब पावसात जे भिजलेले आहेत ह्याला काय समजायचं असं उत्तर दिल्यानंतर त्या मित्राने सांगितलेलं आहे हा तेवीस तारखेचा निकाल आहे. एक मिनिटात बोल मित्रा, कमी शब्दात बोल.
पाच वर्षापूर्वी प्रकाशराव आवाडेंनी प्रचाराच्या भाषणात म्हटलं होतं, आता माझी सटकली, पण आवाड्यांना आता जनतेची सटकली आहे.
पाहू शकता ह्याने टीका केलेली आहे की आता जनतेची सटकलेली आहे. काही अजून तरुण मंडळी इकडे आहेत. मित्रा, तू या पावसात चिंब भिजलेला आहे, नेमकं भिजायचं कारण
साहेबांसाठी. आणि हा पाऊस नुसता साहेबांसाठी पडलेला आहे, कारण त्या पावसाला पण माहित आहे की इचलकरंजीला पाणी आमचे साहेबच आणणार.
नक्कीच या तरुणाला म्हणायचं आहे की इचलकरंजीला जे पाणी असेल ते फक्त आमचे साहेबच आणू शकतील आणि निसर्ग राजानं तसं हे एक सिग्नल दिलेला आहे, हा देवाचा कौल देखील आहे असं या माझ्या मित्राला म्हणायचं होतं. मित्रा, तू या सभेत चिंब भिजलेल्या अवस्थेत होतास, नेमकं याच्या पाठीमागची कारण काय होती आणि का
मी नऊ मतदार आहे. या मतदारसंघात आम्हाला बदल पाहिजे आहे. चाळीस वर्षापासून ज्यांचंच आम्हाला हे करायचं नाही आहे आणि जो त्यांनी विरोधकांनी अं, भ्रष्टाचारी रूपी इथं जे वनवा उठवला आहे त्यावर आज पाणी शिंपडण्याचं काम खुद्द वरुण देवताने केलेलं आहे.
नक्कीच भ्रष्टाचारी रूपी जे भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यावर पाणी शिंपडण्याचं काम हे वरुण राजाने केलेलं आहे. आणि जे सर्व मंडळी बघताय तुम्ही, ही चिंब पावसात आणि उन्हात देखील होते. हे म्हणतात की आम्ही साहेबांचे कट्टर कार्यकर्ते आहोत, म्हणून आम्ही या चिंब पावसात आणि उन्हात देखील थांबलो होते. हजारो लोकांच्या इथं उपस्थिती होते, महिला होते, काही वृद्ध वयोवृद्ध होते, भरपूर लोक भर पावसात आणि भर उन्हात हे शरद पवारांचे विचार ऐकण्यासाठी थांबले होते. काही तरुण मंडळी देखील आले होते. तुम्ही आज हे पावसामध्ये चिंब भिजला आहात, नेमक्या याच्या पाठीमागचं कारण काय?
त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण म्हणजे सातारा जिल्ह्याचे काही दिवसांपूर्वी इतिहास, आज तो इतिहास इचलकरंजी लोक जाणणार आहे. जेव्हा जेव्हा शरद पवार साहेब भाषण करतात आणि पाऊस पडतो तर त्याचा इतिहास काय असतो ते प- फक्त इचलकरंजी नाही, कोल्हापूर जिल्हा नाही, महाराष्ट्र नाही, तर पूर्ण इंडियाला म्हणजे इंडियाला माहिती आहे की त्याचा इतिहास काय असतो आणि त्याचा रिझल्ट काय निघणार असतो हे पूर्ण भारताला माहिती आहे.
नक्कीच मित्रा, तुला काय बोलायचं, मित्राला काय बोलायचं नाही आहे.
मी मी
इकडे तरुण मित्र आहे. मित्रा, आजच्या सभेबद्दल तू काय बोलशील? ही सभा तुला कशी वाटली?
आज अ, जवळजवळ इचलकरंजी जवळजवळ दहा ते पंधरा हजार लोक इथं जमले होते शरद पवार साहेबांना ऐकायला. आणि साताऱ्यात जी झाली होती सभा पावसामध्ये, तीच पुनरावृत्ती इथं इचलकरंजीमध्ये झालेली आहे. साहेब भाषण चालू करत असताना प्रचंड मोठा पाऊस पडला, लोक तटस्थ होते त्यांचं अ, भाषण ऐकायला.
नक्कीच नक्कीच.
शंभर टक्के जोशानं आले होते. पाऊस पडत बघत असताना दोनशे टक्के जोश झाला आणि मदन कांडे विजय होतील जवळपास निश्चित आहे असं इथं वातावरण झालेलं आहे. रामकृष्ण हरी वाजवत होतं.
ओके, काही
दोन नंबर कवा केले नाही साहेबांनी आमचे. सगळे केले ती एक नंबरनं केलेले आहेत. आणि सगळ्यासनी अर्ध्या रात्रीचं जर साहेबांनी जर तुम्ही एक कॉल केला तर दहा मिनिटात येणारा माणूस ते आहे.
नक्कीच साहेबांनी कधी दोन नंबर केलेला नाही. साहेबांनी आज मध्यरात्री जरी कॉल केला तरी साहेब दहा मिनिटात तिथं हजर राहणार असे या मित्राला म्हणायचं होतं. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.